फॅमिलीला सगळ्यांना रामकृष्ण हरी. काही तर धूर लय लागायला लागला या.
जुळी ठेवू का ग ह्याच्यात? होय, जुळी ठेवू ह्याच्यात.
वांग्याची भाजी बनवत बसली होती. ठेव की कोणा घरात इथं गेल्यावर.
तिथे गेलं
वांग्याची भाजी बनवली, धूर लागा लागलाय, पाणी आलं या.
घरचं घर मागायचं.
आमची पायल पाणी भरते. कुठं
ह्याच्यात ठेवते जुळी.
कोणचं ते हे कर की, त्यात पाच दाणं नाही की घरात हाय का?
काय हाय की
हा, तसं मोकळं नाही.
मोकळं कसं नाही.
चपल्या घालत नाही ती ना मागताना. ताई आमची जोगवा मागाय चालली, तिला हे आहे लक्ष्मीचं. इथं धुरच लय होतंय, मला जाळ फुकाव बी वाटत नाही, कायच नाही, काय कराय. हाय करतय ढिगर आमचं, हाय करतय. चॅनेलवर कोण नवीन असाल तर सबस्क्रायबर करा आणि छान छान कमेंट करा. गॅस आहे की घरात, पण आता हे लय स्वयंपाक ह्यांना बनवावं लागतंय ना, एवढं पीठ मळावं लागतंय, एवढं एवढं. मी जे मळते त्याच्या 4 पट आम्हाला <laughs> एवढं एवढं लागतंय घरी, ते एवढं मळते. फॅमिली लय मोठी आहे ना, माणसं लय आहेत. किती गडी आहे ती? 1 2 3 4 5 6 गडी आहेत. अजून एक येणार आहे 7वा.
कुठलं?
ताईचा जावा येणार आहे. ह्या बारक्याला बरं नाही आणायला. ती 7 आणि लेडीज 1 2 3 4, 4 लेडीज आहे ते 4.
आणि ती तीन.
धरलं किती लय
ती तीन नानाची.
होय ना, तेवढी यायची रे यायची.
ही माळ दुसरी करायची आहे बघ माळ नाही कोणाला.
थांबाय जरा. हे कोणी केली
भयान बघ की द्वारे ते.
एवढ्या बारक्या बांगड्याची होय? होय बघू इकडं कसली आहे, मला बघू दे, काढून दाखव बघू. हो का असले ते काढून दे की मला दाखवायच्या युट्यूब फॅमिलीला. असले बारके ह्याची नसती ग, मोठी घालायची असते.
नाही बारक्या ह्याच्यात चांगली.
बांगड्याची माळ, ते गाणं आहे का नाही ह्याच्या शिंद्याचं, कोणाचं? शिंद्याचं नाव चंदन कांबळे. बांगड्याची माळ ती काय लक्ष्मी करून बसावली या. अशी माळ घालायची, जुळी करायची. भयानं कशी बनवली आपण ग ह्याच्यात दोऱ्याची?
दुसऱ्या ह्याच्यात अजून बांगड्या आणायच्या.
एवढ्या बांगड्या बारके कुठं भेटले त्याला?
हो म्हणते ते की देवाच्या इथे
होय, पण ते मोठे घालायचे ग, असले आपल्या हातात असते तसले.
आणायचे नको तसल्या.
ती किती थोड्या तर बसते. आता ही माळ असल्याने तरी दिसतंय का सांगा बघू, तुम्हाला दिसतंय का ही असं देवाची माळ असल्याने? आता हे फोटो आहे म्हणून वाटेल की खरं देवाची माळ आहे. कुठली लक्ष्मी? हे लक्ष्मीचा फोटो आहे, हे लक्ष्मीचा फोटो आहे.
चल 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 चल.
थांबाय जरा, आता मी ह्या भाजीवर झाकून होते. ह्याच्यात लाकडं नेऊन घालायची आहे ती.
आता
ए दुर्गा, हे पातेलं नाही की एवढं भर प्यायला भरायचं आहे, गाठ ठेवायचा या. ये इकडे धर, ये ये, तुला लय उशीर लागतंय बाया, ये लवकर. ताजं पाणी भरे, हे बी ताजच आहे, पण मी वांग धुवायला घेतलं होतं. ताईनं चपात्या लाटल्या मी भाजली, वांग्याची भाजी मी बनवली. भया गेलाय देवपूजा करायला, आज पौर्णिमा आहे ना. ताई चालली आमची जोगवा मागायला, जोगवा मागावं लागतंय आमाशा पौर्णिमेला. पाणी आहे ग गंगूबाई ह्याच्यात,
बाटल्या ती घे की भरून.
तिला बघ की तिथं जाऊन उभा राहायचं.
काय आता एक मुकावा जायची.
दूर लागतंय दिदो, इथं येऊ नको. अयो चटी घातली नाही काय नाही, तिकडं सगळी सगळं युट्यूब फॅमिली चालू आहे आपली, तसे करायचे नाही बाय. तुला घालू का गळ्यात? आंबाबाई ग लकाबाई, आंबाबाई ग लकाबाई.
ए ग, घालत नसते ती मागं.
का होय घालत नाही ती, घालते ते काय काय.
नका. ए, ही बादली धुवून शिरा भर इथं.
ठीक आहे, अशी माळ घातली या लकाबाईच्या या बांगड्याची माळ, लिंबावानी डोळं तसंच आहे बघा. हे खरंच आज पूजा फिजा त्यानं मस्त खतरनाक केली असेल. तुम्हाला गेली की आता त्याचा हिडीव टाकते बघा बघायला देवीचा. ह्यांच्या रानात मंदिर बांधलंय छान. मागच्या हिडीव मध्ये मी हिडीव बनवले ते देवदेव झालेला छान असा.
ए, ती बादली का पाणी बंद करून ठेवलं या. बघा की.
गोल्याचे लाकडं तर दे की अरे इकडं कवा शिजायची आपली भाजी. आता ह्याच्यावर झाकण ठेवते याच्यावर.
चल चल की.
जा रे बाळा, त्याला जायचं आहे गाडीवर घेऊन ताई.
चल की चल. बापा वरडायचा या गावात नाही गाडी नाही म्हणे.
कालचं गावात कसं काल काय ठेवलं काय ही घाल गळ्यात धर, गळ्यात घाल.
उडलं की.
एवढे मोठे नको रे दादा. हा ती दे.